नमस्कार मित्रांनो मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थमनेल पाहितलं टायटल वाचलं होय मित्रांनो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय देशांतर्गत बाजारात आता जानेवारी महिन्यात सोयाबीनचा बाजार भाव होणार पाच हजार पार होय मित्रांनो हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे काय देशांतर्गत बाजारात आता जानेवारी महिन्यात सोयाबीनचा बाजार भाव होणार पाच हजार पार हा सवाल तुमच्या मनातला आहे हा सवाल माझ्या मनातला आहे आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्ताकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आणि योग्य वेळी योग्य भावावर सोयाबीनची विक्री करण्यासाठी आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवट पर्यंत पहावा व्हिडिओ पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा जास्तीत जास्त कास्ताकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या ठिकाणी जरूर शेअर करा आणि याच बरोबर युट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला लाईब करून नोटिफिकेशन बेल ला ऑल करा फेसबुकवर व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला ला लाईक आणि फॉलो करा तर बघा मित्रांनो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्ताकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारात काय जानेवारी महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव होणार पाच हजार पार हा सवाल तुमच्या मनातला आहे हा सवाल माझ्याही मनातला आहे कारण आपण सर्वजण या ठिकाणी पाच हजाराच्या भावाची वाट बघत आहोत मग जानेवारी महिन्यात आपल्याला पाच हजाराचा भाव मिळणार का जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजरा सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार होणार का याबद्दल घेऊयात अधिक माहिती सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजरा सोयाबीनचा बाजारभाव चार हजार पाचशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान दिसत आहे आणि सध्याची कंडिशन सोयाबीन बाजारभाव वाढीसाठी अत्यंत आहे यामुळे सोयाबीनचा बाजारभाव घटण्यापेक्षा वाढण्याची शक्यता जास्त दिसत आहे आणि आपल्या सर्वांना माहीत असावं की पंधरा जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारात दरवर्षी सोयाबीनची विक्री ही कमी होत असते या सर्व घडामोडींचा विचार जर केला तर एक आशा निर्माण होते की देशांतर्गत बाजारात शंभर टक्के पंधरा तारखेनंतर सोयाबीनचा बाजारभाव होऊ शकतो पाच हजार पार पण सोयाबीनच्या विक्रीचा निर्णय घेत असताना पाच हजाराच्या भाव पातळीची वाट तर बघा पण तत्पूर्वी एक गोष्ट लक्षात घ्या हे वर्ष निवडणुकीचे त्यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता नाही म्हणून विक्रीचा विचार करत असताना चार हजार आठशेच्या भावावर पंचवीस टक्के पाच हजाराच्या भावावर पन्नास टक्के आणि पाच हजार दोनशेच्या भावावर पंचवीस टक्के करा सोयाबीनची विक्री या पद्धतीने जर आपण टप्प्याने केली सोयाबीनची विक्री तर आपला या ठिकाणी होईल शंभर फायदा मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा युट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा फेसबुकवर व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा तर मित्रांनो अशाच एका नवीन सह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या च्या शेती मित्र वर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार